कधी याचं म्हणजे मला पाहिजे असेल तर बोलारीचा खारा, अं, याचा सुरमईचा खारा, जिताड्याचा खारा ये शुक्रवारी, परवाची शुक्रवारी भेटल.
सुरमई,
आ तर दुसरी बोलार वालेट टकली आहे, ती तुम्हाला आठ दिवस लागेल.
हा
म्हणजे ये शुक्रवारी जाऊन पुढची शुक्रवारी बोलारीचा खारा भेटेल.
भेटेल ना. वहिनी हे धूप लावून द्या जरा,
हा दे लावून देता.
या लावून द्या पहिले कस्टमर बघा. क्या बोलता भाई?
क्या बोलता बंटी भाई, वड़ा पाव खाएगा?
नाही नाही धूप लागा. फायनली गाईज रेडी झालेला आहे, आता घेऊन जा मस्त. बघा भाई कसला डेंजर करतात. गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, सर्व दुकान वगैरे लावून झालेलं आहे, साफसफाई बरं बिरफ सगळं कापून झालेलं आहे. तर आता मी चाललो दादाच्या दुकानावर, दादाला पाठवतो नाश्ता करायला, कारण की ना दहा वाजले त्याने नाश्ता वगैरे नाही केला. तेव्हा दुकान वगैरे लावून झालेलं आहे पूर्णच. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत बघा. तुम्हाला एक गोष्ट पण सांगायची, मी ते आता नाही सांगत, आपला आता तर ब्लॉग स्टार्ट झाले, लास्टला सांगेल थोड्या वेळानंतर. चला दादाकडे जाऊ पहिले. कधी पण आलो तर मोबाईलमध्येच घुसलेला असतं, हे बाकी काय दिसतच नाही आला मोबाईल. इथं बर्फ वगैरे काहीच नाही मावऱ्यामध्ये, बघू शकता तुम्ही. मावरा असाच पडला दादाचा, बर्फ बिरफ तरी टाकायचा. भाई तू तो डालने का बर्फ, तू भी देखते बैठता है, तेरे को बार बार बताना पड़ता है क्या हर बात? अपना आदमी हो क्या ऐसा कर रहा है? सकाळचा क्लायमेट बघा कोलेगाव नाक्याचा कसं वाटतं. दादा नाश्ता करून पटकन जा. दादा गेलाय नाश्ता करून, तर आपण पण नाश्ता करून घेऊया. आईला आणलेली मिसल पाव, आईने काही खाल्ली नाही ती मिसल पाव, मिसल पाव पण नाही खाल्ली ना, जे वहिनीने दिलता तो डब्बा तो पण नाही खाल्ला. बघा यो डब्बा पण असाच भरलाय, नाही मिसल पाव पण अर्धीच खाल्ले ना, अर्धी तशीच ठेवून दिले. काय माहित का, जर आपल्याला खायचं नसतं तर आणायला कसं लावतो तेच समजत नाही मला. नव्हतं आणत पण बोलतो माझी इच्छा झाली माझी मिसल पाव खायची, तर आणला तर भाई तसं टाकून दिले. तर आता आपण खाऊन घेऊया ती, टाकून तर देऊ नाही शकत ना. ही बघा किती मोजून एक दोन एक दोन घास खाल्ले असतील. तो पाव पण असं एकच पाव खाल्लाय बघा, तो पाव पण मला वाटतं मिसल पाव सोबत नसेल खाल्ला, असंच खाल्ला असेल तिने. काय बोलता, दिवाळी कशी होती तुमची?
बस फायनली गेली दिवाळी आपली.
हा
चांगली गेली दिवाळी. तुमची कशी गेली?
आपली नेहमीप्रमाणेच. फटाके बिटाके उडवले का नाही?
उडवले, जबरदस्त उडवले, जबरदस्त एकदम वरती असं.
हा स्काय शॉट निसते धापधूप धापधूप.
आता हवा पाणी झाली ना.
तर चला गाईज, जसं टाइम भेटला तसं आपण पहिले नाश्ता करून घेऊया. जसं नंतर टाइम भेटणार नाही तर चला ती मिसळपाव खाऊन घेऊया. आईला बोललेलो नको मागू, मला खा खायची खायची गेली ना ठेवून दिली तशी. या डब्यात बी काय आणले बघू, दाखवतो तुम्हाला. का होता आईला इच्छा नाही झाली खायची बोलल्यावर. यो बघा पापलेट तळलेला होता, अख्खा पापलेट होता. या साईडला बघा काहीतरी कसला तरी रस्सा वाटतं. यो बघा अं, वावीचा रस्सा. तरी आईने खाल्ला नाही ना, मिसळपाव मागवली. आता काय आहे, नाही इलाज आणि आपल्याला मिसळपाव खावा लागेल. बघू पापलेट खाऊ एक, पापलेट नको. तर गाईज दुपारचे बारा वाजले, तो आपले सर्व नाश्ता वगैरे करून झालेला आहे. जरा काम करत होतो म्हणून ब्लॉगिंग काही चालू नाही केली. तर आता तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं. आता आपल्या इथं सुका म्हणजे आईने बॉलर सुकवले, कोणाला पाहिजे असेल तर लवकर लवकर आपल्या दुकानात या. कधी यायचं ते आई सांगेल बघा तुम्हाला. सांग लवकर.
कधी याचं म्हणजे मला पाहिजे असेल तर बोलारीचा खारा, अं, याचा सुरमईचा खारा, जिताड्याचा खारा ये शुक्रवारी, परवाची शुक्रवारी भेटत.
सुरमई
आ तर दुसरी बोलार वालेट टकले ती तुम्हाला आठ दिवस लागेल.
हा
म्हणजे ये शुक्रवारी जाऊन पुढची शुक्रवारी बोलारीचा खारा भेटेल, नक्की भेटेल.
भेटेल ना नक्की?
कोणी हाजीर असेल त्याला, हाजीर असेल तरी पटापट तरी एकदा संगला इथे गिराका हाजीर असतात.
हा. तर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकर लवकर आपल्या दुकानात यायचंय तुम्हाला, ती बॉलर घेऊन जायची आहे. नंतर वापस कसं काही लोकांना भेटली नाही ना तर बोलतात मी सांगलेला मला भेटले नाही हा असा तसा. म्हणून हे व्हिडिओ अगोदरच टाकतोय, कारण की तुम्हाला समजायला पाहिजे. आज म्हणजे व्हिडिओ आता पडेल, म्हणजे आज गुरुवार समजा, आज एक व्हिडिओ पडलाय तर तुम्हाला उद्या यायचंय आपल्या दुकानात, म्हणजे शुक्रवारी तुम्हाला भेटून जाईल. भेटेल नाही
शुक्रवारी भेटल,
नक्की ना?
नक्की शुक्रवारी भेटन बाबू.
तर लवकर लवकर या दुकानात न घेऊन जावा ते बॉलर सुकवले. गेल्या वारीच्यानी सुकवलेला ना खारा सर्वांनी, म्हणजे सर्वांनीच खाऱ्या ते बॉलरीच्या खाऱ्यासाठी कितीतरी कस्टमर वापस गेले. या यंदा कसा जरा जास्तीच आईने सुकवायला सांगितले बॉलर. आता ती सुकवली ना लगेच आठ दिवसानंतर दुसरी पण भेटणार आहे, तुम्हाला सांगितलंच. जर तुम्हाला खरंच पाहिजे असेल तर लवकर लवकर आपल्या दुकानात या न घेऊन जावा. वगैरे बंद करून झालेलं आहे, आता निघतोय घरी जायला. ऊन पण खूप लागतंय. किती वाजला असतं माहिती का? सव्वा एक वाजला असतं. दादा नाही गेलेच, मी चाललो मस्त टेम्पो घेऊन.
सो तुम्हाला बोलर लागत असेल ना, मी आता दादाचा नंबर देतो खाली, तर लवकर दादाला कॉन्टॅक्ट करून ठेवा, म्हणजे पहिलेच सांगून ठेवा. नंतर कसं टायमावर भेटली नाही ना भेटली तर वापस तुम्ही बोलसा. तर चला निघूया बाप्पा. हा चला निघूया. आज पोहोचलो दुकानावरती. अं, दुपारच्या वाजले चार वाजलेत. आता मस्त दुकान वगैरे लावून घेतो. अं, दादाने तर दुपारी चाबी इथंच ठेवलेली. ही बघा इथं चाबी आहे. मला माहित पण नाही दादाने इथं चाबी ठेवली ना. मला विचारत होता, बोलतो चाबी कुठे ठेवली. आता यांनी मला सांगितलं नसेल तर कसं माहित असणार मला चाबी कुठे आहे, कुठे नाही. नशीब कोणी नेली तरी नाही, नेली तरी काय लगेच भेटेल आपली चाबी, सर्वांना माहित आहे. तर चला आलो तर पहिले दुकान वगैरे सर्व लावून घेतो. दुकान लावल्यानंतर जरा भेटू नंतर. हे बघा चला या. तर काहीच दुकान वगैरे लावून झालाय बघा, पूर्ण प्रॉपर लावलाय दुकान. अं, मोठा मावरा ना लावला, फक्त वावच लावले. तर दादाने आपल्यासाठी लस्सी आणली, मस्त लस्सी पिऊन घेऊया. हम्म. या मस्त प्याला लस्सी. ना आज पाऊस वा- पडेल वाटतं आज, कारण की वातावरण तसं आहे आज. गाईज लस्सी वगैरे पिऊन झालेले. आता मस्त जाऊ वहिनीकडे धूप लावायला, आपले वडापाव वहिनी वहिनीकडे धूप लावून येऊ. तर चला निघूया. चला तर गाईज आलो वहिनीच्या दुकानावर. अं, वहिनी हे धूप लावून द्या जरा.
हा दे लावून मी तिथं.
या लावून द्या पहिले कस्टमर बघा. क्या बोलता भाई?
क्या बोलता बंटी भाई, वड़ा पाव खाएगा?
नाही नाही धूप लागा नाही हो. तर चला धूप लावू न जाऊ. तर काही संध्याकाळच्या वाजलेत पावणे सहा वाजलेत. आई आलेली आहे. सो मी चाललोय आता सँडविच आणायला. आईची इच्छा झाली सँडविच खायची, तर आई आज सँडविच खाणार आहे. रागात बघते बाईला. आई खाशील ना सँडविच? त्या दिवशी लॉलीपॉप खाल्लेले, आज सँडविच खायची इच्छा झाले. दे चल मोठा सँडविच आणू, एकशे वीस वाला भेटतो इथं टिपटॉपच्या इथं, तोच घेऊन येऊ. चला अं, पक्काच मोठा असतो तो, चार पाच जण आरामात खाऊ शकतात. मी, दादा, आई, मामा. मामा पहिले आणायचे ना पल्लावातून, ते भारी असायचे, पण आता मामाने पण आणायचं कमी केले. तर आईची आज इच्छा झाली, तर आता आई पैसे देतं, तर मस्त मोठा सँडविच घेऊन येऊ, एकशे वीस वाला. दाखवतो जरा तुम्हाला. चला निघूया, घेऊन येऊ. चला तर गाईज पोहोचलोय सँडविचवाल्याच्या इथे. सो आता त्याला ऑर्डर दिले, किती टाइम लागेल काय माहित. हे बघा या इथला सँडविच वगैरे आहेत. आता बोलतो क्या कर रहा है भाई तो अभी? पिझ्झा बना रहा है. तर आता तो पिझ्झा बनवेल, नंतर आपली ऑर्डर करेल.
फायनली भाई घेतला त्याने सँडविच बनवायला. भाई कितने का? One thirty. One thirty. आता बघा कसं बनवेल तो, चीज बीज लावून मस्त खतरनाक मध्ये. हे बघा.
इंस्टाग्राम चलाते हो ना? हम्म. फॉलो करना मेरे को. हाँ, तू भी इंस्टाग्राम पे चलेगा भाई, अपना ही भाई है तू भी. एक साथ त्याला तीन ऑर्डर येत वाटतं, म्हणून तीन तीन करतो. तीन आहे ना भाई? त्याची स्पीड तर बघा किती फटाफट करतो तो. या बघा कसा सोलतो खतरनाक मध्ये, राडा करून टाकेल भाई ह्यो. चला या मस्त बघू.
फायनली गाईज रेडी झालेला आहे. आता घेऊन जाऊ मस्त. बघा भाई कसला डेंजर करतात. तर गाईज पोहोचलोय दुकानावरती. मस्त आणलंय आता सँडविच. दादाला बोलू पण खाऊन घेऊ मस्त. बरेच दिवसानंतर आणलाय. एकशे वीसला होता, आता एकशे तीसला झाला. बोलतोय शेटने, बोलतो प्राईस वाढाया बोलतोय. तर त्याला काय नाही, आता आलोय तर पहिले दादाला फोन करू न बोलू त्याला बरोबर खायला ये. तो तर कधी आपल्याला करत नाही, पण आपण करू. आपण त्यासारखं नाही म्हणायचं, तो आपल्यासारखा बनला तरी, सॉरी आपण नाही म्हणायचं त्यासारखं. चला खोल आई चल.
दादाला फोन कर ना.
तर गाईज आपण पण खाऊन घेऊ सँडविच. दादा तर गेला खाऊन. तर चला या मस्त सँडविच खायला.
बोलू का?
काय बोलतो
चटणी बोलू.
थोड आईने खाल्ला, दादाने खाल्ला, मी बाकी आहे तर मी पण खाऊन घेतो. चला भेटू नंतर. आईज रात्रीचे वाजलेत नऊ वाजलेत. दादाने दादाचं दुकान बंद केलेलं आहे. या साईडला आला आता आपलं दुकान बंद करायला. दादा दुकान बंद करेल तोपर्यंत आपण दुसरी कामं करून घेऊ, कारण की दोघं एकच काम केल्यावर कामाला नुसतं टाइमपास होईल. त्यामुळं बरं बी कामाचे दादा कापेल नंतर. तर आपलं एक काम आहे तो करून घेऊया, मग भेटू नंतरच. आपल्या ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा, लास्टपर्यंत बघा. आता लास्टपर्यंत बघायची गरज नाही, अजून थोडं वेळ, अजून दोन तीन मिनटं बघा. चला तर गाईज रात्रीचे वाजले दहा वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे, सर्व काम करून पण झालेलं आहे. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.